सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपण पाहतो, आपण खूप कष्ट करतो, परंतु कष्ट करून सुद्धा आपल्याला कधी कधी नशिबाची साथ मिळत नाही. बघा, दैवी शक्ती अशी आहे की ज्याने आपण जे काही आपल्या नशिबात नसेल ते सुद्धा देवांची तपश्चर्या करून आपल्या जीवनात ज्या काही गोष्टी आपल्याला हव्या आहेत किंवा आपल्या नशिबात नसलेल्या गोष्टी सुद्धा मिळवून घेऊ शकतो. परंतु देवांची तपश्चर्या करणं खूप गरजेचं आहे. आता काही घरांमध्ये देवांचं नाव सुद्धा घेतलं जात नाही, तर अशा घरांचा अशा घरांमध्ये दारिद्र्य आल्याशिवाय राहत नाही. बघा, दैवी शक्तीत इतकी ताकद आहे की रंकाचा राजा बनतो. तर त्यामुळे आपण दैवी शक्ती काय आहे हे प्रत्येकाला माहिती आहे. दैवी शक्ती ही अशी शक्ती आहे की त्यात एवढी ताकद आहे की आपण जे काही मागतो त्यापेक्षा जास्त देण्याची ताकद हे दैवी शक्तीमध्ये आहे. परंतु हे सर्व आपल्या कर्म आणि कष्टावर खूप अवलंबून आहे. आता बरेच लोक काय करतात तर आपल्या घरात खूप सारी पूजा अर्चा करत असतात, परंतु त्यांचे कर्म हे चुकीचे असतात आणि ज्या वेळेला कर्म चुकतात त्यावेळेला आपल्या जीवनात ज्या काही समस्या आहेत त्या जास्त म्हणजे जास्त पटीत आपल्या जीवनात संकट येत असतात. हे संकट दूर करण्याचं काम आपल्याला आपल्या स्वतःकडून होत नसतं, कारण का तर आपले कर्म चुकत असतात. ज्या वेळेला दैवी शक्ती आपण दैवी शक्ती जी आहे तिला आपण ओळखून त्या दैवी शक्तीचे आपण पूजन करायला लागलो, आपण आराधना करायला लागलो, आपण तपश्चर्या करायला लागलो, तर आपल्या जीवनातले बरेचसे बरेचसे जे संकट आहेत ते येण्यापूर्वीच दूर होतात किंवा आले तरी त्याचे प्रभाव खूप कमी होतात. अशी ही दैवी शक्ती आहे. काही लोकांच्या घरात काय होतं की त्यांच्याकडे खूप सारा पैसा आहे, परंतु पैशाबरोबर समाधान नाही. असे खूप सारे किस्से आहेत. बघा, आपण मानव आहोत आणि मानवी जीवनात सुख दुःख हे सर्व येतच राहतं आणि येणारे सुख किंवा दुःख हे आपल्याला कायमस्वरूपी नसतात. दिवस हे बदलत राहतात आणि ह्या सुखदुःखांच्या ज्या काही जे काही गोल आहे, सुखदुःखांचे जे काही गोल आहे, चक्र आहे, ते आपल्या भोवती फिरत असतं. त्यामुळे ह्या सुखदुःखां सुखदुःखांना किती कवटाळावं हे आपल्यावर आहे. दुःखाला जास्त कवटाळू नये नये. दुःख असेल तर आपण काय करतो, माझ्यावरच दुःख आहे, माझ्यावरच दुःख आहे, सर्व नेहमी सांगत असतो. आता काय होते बघा, आपण ज्या वेळेला आपले जेव्हा चांगले दिवस येतात त्यावेळेला आपण जे पण काही गोष्टी करतो, प्रत्येक गोष्टीत आपल्याला यशप्राप्ती होत असते. आणि ज्या वेळेला आपल्यावर खूप दुःख असतो, आपले दिवस खराब असतात, आपण ज्या वेळेला सांगतो बघा की आमचे तर दिवसच खराब, आमचे तर नशीबच खराब, काय करावं, तर ज्या वेळेला म्हणजे दिवस आपले खराब असतात त्यावेळेला आपण कुठल्याही गोष्टीत हात टाकला तर ती आपल्याबरोबर वाईटच होत असते. आणि ज्या वेळेला आपल्या सुखाचे दिवस असतात असतात त्यावेळेला आपण काहीही काम हातात घ्या, काहीही गोष्ट करायला घ्या, त्याच्यात आपल्याला यश प्राप्ती होत असते. त्यामुळे मानवी जीवन हे सुखदुःखाने भरलेलं आहे. तर आता बघा, आपल्याला काही आपल्या जीवनात सुख यायला हवे, म्हणजे आपल्या जीवनात आपल्याला जे काही पाहिजे ते मिळायला पाहिजे, हवं आहे. प्रत्येक गोष्ट आपल्याला आपल्या जीवनात सुख हवं आहे, प्रत्येक गोष्ट हवी आहे. त्यासाठी काय करायचंय सांगताय का? आजचा व्हिडिओ आहे, तुम्ही व्हॉट्सअपला जाऊन नक्की शेअर करू शकता. अतिशय सुंदर व्हिडिओ आहे. बघा, आपले पालन करता जे आहेत हे श्रीकृष्ण भगवान आणि त्यांचाच जो मंत्र आहे तो मंत्र म्हणून आपल्या जीवनातले सुख आपण दुप्पटरित्या वाढवून घेऊ शकतो. दुःख कमी होतील, आलेले संकट दूर होतील किंवा आलेल्या संकटांना आपण सामोरे जाऊ शकता. अगदी त्याचा प्रभाव कमी होणार आहे. आता हा जो मंत्र आहे हा अतिशय प्रभावी आहे. बघा, जे पूर्ण विश्वाचे पालन करता आहे ते आपले पालन का बरं करणार नाही? त्यांच्यावर जर का विश्वास असेल तरच हा तुम्ही जो मंत्र आहे तो म्हणू शकता. बऱ्याच लोकांच्या अर्धवट व्हिडिओ पाहून कमेंट असतात, तुम्ही जे सांगितलंय ते पूर्ण होईल का? कृपया करून व्हिडिओ अर्धवट पाहू नका. आणि दुसरी गोष्ट, श्रद्धा खूप महत्वाची आहे, विश्वास महत्वाचा आहे. तुमची देवांवर श्रद्धा नसेल, विश्वास नसेल तर तुम्ही कुठल्याही भानगडीत पडू नका. मी स्ट्रिक्ट सांगते. आता विषयाकडे वळूया. काय करायचंय, रात्री झोपताना आणि सकाळी उठल्यावर सुद्धा हा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र अतिशय सुंदर आहे. बघा, ह्या मंत्रात इतकी ताकद आहे की आपल्या जीवनात आलेल्या सर्व संकटांना दूर करण्याचं काम हे मंत्र करत असतं. कर्म आणि कष्ट अतिशय महत्वाचे. मंत्र कुठला आहे सांगताय का? कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. पुन्हा एकदा म्हणते, कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. ह्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. म्हणजे काय, तुम्ही ज्या वेळेला झोपणार आहात त्यावेळेला थोड्या आधी हे मंत्र तुम्हाला म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्ही सकाळी उठता त्यावेळेला सुद्धा तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. अतिशय प्रभावशाली मंत्र आहे. या मंत्राने सर्व संकट नक्कीच दूर होतील. जे विश्वाचे पालन करता आहे ते आपले पालन नक्कीच करणार आहेत. तर तुम्हाला कळलं असेल की आपल्याला काय करायचं आहे, कसा हा जो उपाय आहे किंवा जो हा व्हिडिओ तुम्ही पाहणार आहात आणि इतरांना व्हॉट्सअपला शेअर करणार आहात, कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.